राम राम, रामकृष्ण हरी. तर आज खरंच तब्येत खराब आहे, म्हणजे कणकणी आली आहे मला. घसा, डोळेत आग होईल्यासारखं वाटते आणि सगळं असं अंग दुखायला लागले, कणकणी आले. सगळ्याच आजी लोकांना आलं होतं, वैशालीला आलं होतं, मलाच नव्हतं काय झालं. तर आज मला दुपारपासून असं सगळं अंग असं दुखायल्यासारखं वाटायले, खूप असं विक्स लावले, आग तर कसलीच झाली नाही, झेंडूबाम लावलं तर. वैशूने येणी घातले बिना भांगाची. हा म्हटले ताई मी घालते तुमची येणी. आणि म्हटलं जरा गोळी खावं बरं वाटेल नाही का. असं पूर्ण दुखाले अंग, सगळं मान पाठ चमका निघायला लागल्यात. बापरे, खरंच माणसाला सुख आहे ते सगळ्यात मोठे. आणि माणूस दुखण्याला पार पेंगाळून जातो बाबा. खरंच माणसाचं आयुष्य निरोगी राहणं हे खूप चांगलं आहे. म्हणून माणसाने नेहमी स्वतःवर लक्ष द्यावं, स्वतःची काळजी घ्यावं. आपण पहिलं तर आपण स्वतः आपल्या शरीराकडं, तब्येतीकडं दुर्लक्ष करतो आणि पुन्हा मग बऱ्याचशा गोष्टी असतात. मी थोडीशी सर्दी खोकला झाल्या म्हणून एक सांगते पुढचं. खरंच काळजी घ्यावं. हो, दुखणं आल्यावर खरंच कळतं की काय दुखाले आणि काय होईल नक्की. तर आज खरंच दुखायले, हे सगळं दुखतंय, हे असं मान पाठ. गोळी खावं म्हटलं, मळमळ करते नाही का, काही खावंसं पण नाही वाटत. आज एक मुलं जेवण घेऊन आले होते, त्यांच्याबरोबर जेवले थोडंसं. आणि खूप छान लोकं मला आज भेटायला आली होती, खूप छान, म्हणजे शब्द नाही निशब्द झाले मी आज त्यांच्या सगळ्यांच्या समोर. आणि तेही खूप भावूक झाल्या होत्या. आणि आज खरंच त्या चांगल्या लोकांमुळं अनेक आमच्यासारखी लोकं ह्या समाजासाठी काम करू शकतात. तर सल्यूट आहे तशा लोकांना की आम्हाला ह्या समाजाचं काहीतरी देणं लागते आणि करायचे म्हणणारी लोकं पण भरपूर आहेत. तर चला, बरीचशी कामं करायची आहेत आपल्याला, आजीसाठी घर उभं करायचे सगळे आहेत बरेचसे. खूप छान असं सकाळी सकाळी पूजा वगैरे झालेली आहे सगळं आणि बाकीची कामं चालू आहेत. वैशू बाहेर काहीतरी करते. घरामध्ये धूर दिसतोय, म्हणजे धूप लावलेला आहे म्हणून धूर दिसतोय घरामध्ये आपल्या. आणि मी करते दुधी भोपळ्याचे धपाटे आणि हिरवी मिरची वगैरे घालून. 3-4च टमाटे कच्चे सापडलेत, कच्च्या टमाट्याची पण चटणी खूप छान होते. आणि हे हिरवी मिरची वगैरे ओवा घालून भोपळ्याचे पराठे करू किंवा धपाटे काही.
तर ककडी दिलेली आहे. ककडी तर आता थंडी आहे म्हणून द्यायची नाही आजी लोकांना, पण ककडीची भाजी खूप छान होते. लाल मिरच्याची किंवा हिरव्या मिरच्याची करा, मस्त काकडीची भाजी होते. पहिलेची लोक काकडीची भाजी पण करून खायची. भाजीला काय नसेल तर शेतामाळात काय सापडलं तर ते करून आपण खायचो. पण ककडीचं लोणचं पण खूप छान होतं, हळद मीठ लावलं तर. हे सगळं मोत्यानी केलेलं आहे. हा सगळा इचकोबा मोत्यानी केलेला आहे. हा इकडे येऊन बाहेर बसलाय. सगळे इकडे कुत्रे जमा होत्यात. मोनाजी, रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. इकडं कोण आहे अजून? अमृता तर इकडं भाजीपाला जरा रात्री आला होता आणि करतायत, कोथिंबीर नीट करते मोनाजी. आणि इकडं बसले रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला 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 बोला, काय म्हणायचे?
काय हा काय नाही, भेंडी बघत जरा.
बर बर, बघा बघा.
हो.
भाजीपाला रात्री आला होता आणि तेच सगळं साफसफाई करून नीट करून ठेवतात. इकडून इकडून तीन कळ्या आणि मध्ये गुलाब आलाय. गुलाबाला थोडीशी अडचण झाली आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हळू उतर दमाने. हा, झाल्या का वरच्या आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या झाल्या? आमचा पण स्वयंपाक झालाय, म्हणजे बऱ्यापैकी झालाय. आता सकाळी भात झालेला आहे, इकडे वरणाचा कुकर झालेला आहे आणि वैशू करते इकडं चपात्या. भेंडी ठेवली इकडं चिरून वाफलायला, फोडणी द्यायची अजून. आणि वैशू छानपैकी अशा चपात्या करते इकडं. ही कणिक आहे मळलेली. सकाळी लवकर आमचा स्वयंपाक होतो, सकाळी पटापट करून घेतो आम्ही. शेणाने सारवायचे, पण थंडीमुळे मी कुणाला सारवू देत नाहीये, कारण गारट्यामध्ये आहे ना खूप हे होतं. इकडं काही महिला मंडळ बसल्यात आपल्या चिमण्यांचं, खूप साऱ्या चिमण्या आहेत. कालच भरलं होतं रोहितनी. काय म्हणताय, झाली का आंघोळ?
नाही करायचं.
अजून नाही आंघोळ केली? ठीक आहे, काही हरकत नाही, करा करा. आणि ताजी, कुठलं गाणं पाठ करताय?
हाँ. ये बिंदिया चमकेगी.
हे
बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी, तेरी नींद उड़े तो उड़ जाए, एक जरा बहकेगा, मेरा रहकेगा.
हे असंच आहे बघा, काय काम सांगावं काय कळतच नाहीये मला. काय कुमार मॅडम, झालं का वरचं सगळं आवरलं? बर बर. आकाबाई जाऊ का? आणि तर ताई छान म्हणतायत का गाणं?
हा.
सारखं गाणं पण म्हणू देऊ नका, जर दुसरं काहीतरी सांगा. हा, आणि ताजी थांबा, आपण त्यांना ना कोथिंबीर तोडायला सांगू. आणि ताजी आणि ताई इकडे या. चला कलावती या तुम्ही पण सगळे चला. बा पायात चप्पल घाला. हा मंदाई जा आंघोळ कर. मोत्या येऊन कसं झोपलाय बघितलं का तिच्या जवळ? जा आंघोळ कर. जुली आहे ना, जुली घेऊन फिरती त्या मोत्याला, दुसरं काही नाही. एक से बडे दो, दो से बडे तीन, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
खाली बसू नका ना, काहीतरी घ्या ना बसायला. उचल आजी, तुम्हाला खुर्ची पोत फित.
नाही ना, आता पोते नाहीत ना, आपण पोते दिलं.
आणि तर ताईला पण घ्या ना तोडू लागायला.
सांगितलं मला घ्या म्हणून.
तुम्ही घेत नाही आणि ताजीला भाजी तोडायला? होय म्हणून आजी का नाही घेते?
हो.
हा होय,
ते तशीच बसली का तो दोघींना आणायचं, ते माती लागते सारं गावला. मी करते
बसू दे, बघू दे कशा तोडतायत ते बघू.
थोडा थोडा ही ही तुटलेली पहिले ही घे.
थोडस त्यांना पण सांगायचं का काहीतरी करा म्हणून, आपण कसं मन रमतं. एकच एकच गोष्टीत आहे ना, सारखं सारखं नाही त्यांना पण हे करायचं.
ती छोटी नको घेऊ हं, पहिली मोठी घे.
भाजी तोडायला लावणारा बॉस आहे आमचा, आमची मोनाजी. म्हणजे तिला पटतं न पटतं मग तसं करते. पण ती खाली नका बसू, तुम्ही वरी बसा. चांगली चांगलीच भाजी घ्या, कोथिंबीर घ्या. हा हा, हिरवी हिरवीच घ्या.
हो, हिरवी हिरवी छान.
तर आज दुपारी मी म्हटलं ना आम्हाला पाहुणे भेटायला आले होते आणि ताईंनी मला नाही माहिती की त्यांना आवडेल का नाही, पण पल्लवी ताई आल्या होत्या आम्हाला भेटायला. तर त्यांनी खूप साऱ्या आजी लोकांसाठी म्हणजे त्यांना खायला घेऊन आलेले आहेत. इकडं काय ह्याच्यामध्ये लाडू आहेत वाटतं ना वैशू, गुडघे सुद्धा दुखायला लागले. काय काय बघितलं नाही आम्ही पण अजून. हा, हे बिस्किट आहेत, ह्याच्यात हे लाडू आहेत, हे हे पण हा हे लाडू आणलेत नाचणीचे. आणि खरंच म्हणजे त्यांनी खूप सारं घेऊन आलेत इकडं असं त्यांच्यासाठी. हा, छकुलीला खूप खारी टोस्ट बटर आवडतात, तर ते घेऊन आलेत. आणि अशा काही फोटो बनवल्यात लावायच्यात आपल्याला बाहेर. तर व्यवस्थित ठेवू इशू. उद्याच्याला सगळ्याला दे. नाचणीचे लाडू आहेत त्याच्यामध्ये आणि बिस्किट पण चांगले आहेत, शुगर फ्री आहेत. हां, तर आज त्यांनी हे सगळं आजी लोकांसाठी खायला घेऊन आलं आणि मदतही केली आपल्याला. अजून मदत करील ताई म्हटलं, तुम्ही घर छानपैकी उभं करा. आणि खरंच <laughs> खूप छान वाटलं आज भेटून. <laughs> आहे का नाही वैशू? आणि दोन मुलं पण आली होती, कॉलेजची होती. त्यांनी स्वतः घरी हातानं जेवण बनवलं आणि घेऊन आलेत. आणि खूप छान वाटलं त्यांना पण भेटून. मी नावं नाही घेते कारण आवडतात नाही आवडतात, त्यांनी फोटो पण नाही काढले कोणीच. आले आणि खूप छान असं भेटून गेले नाही का. आणि हे त्यांनी आणलं होतं, पण आजी लोक घालतच नाहीत तर साड्या आणल्यात, काय करू आता त्याचं. आणि पूजापाठ हे तर आपलं नेहमीचं आहे. बाहेर कोण कोण आहे, संध्याकाळचा टाइम आहे. मंदाई बाहेर फिरते. मंदाई साखळी घेऊन बाहेर फिरते तू जुली ना? बर बर बर. आल्या कुंभार मॅडम.
काय चाललंय?
काय नाही, सगळे बसले.
बसलेत का? बर बर. आणि मोठे इकडं बसलाय, झाली मोठ्याची जागा. कोणी हात लावायचं नाही, कोणी हात काय करायचं नाही. मंदाई जायचं ना वरती? हा, इथंच बसायचंय. थोडस वरती पण जावं ना, श्रीराम जय राम म्हणावं ना. हा, आता काय झाले माहितीये का, आमच्या घराच्या पाठीमागे आहे ना इकडं. चला चला चला, मी त्यांना पण आत घेणार आहे. माहितीये का तुला, काल आहे ना आपल्या घराच्या पाठीमागे इथं बिबट्या आला होता. हा, आणि त्यांनी ते आपल्याकडे येतात का ते अरुणाताई, त्यांचं कुत्रं त्या बिबट्यानी नेले.
बापरे.
आणि तू अंधारात कुठं पण बसती जाऊन. त्यांना पण 8 वाजलेत, 8:30 वाजलेत, मी घरात घ्यायला लावणार आहे कुत्र्याला पण. अमृताला पण सांग, हात कर तिला. वरी चल, चल वरी. नको बाबा, कोणीच खाली बसू नका. मी लुशीला पण घेणार आहे घरात आता. रोहन आला ना, घेते मी घरात. हा, बसू नका कोणच. मला मागाशी सांगत होत्या, म्हणल्या ताई आमच्या घरी आला होता तिकडं बिबट्या, ते शेतात राहतात ना, त्यांनी शेकुटी करून बसल्या होत्या म्हण. त्यांच्या समोरून उचलून नेलं कुत्र्याने.
बापरे.
त्यांच्या समोरून कुत्र्याला उचलून नेले. कोलवडीमध्ये पण आलाय बिबट्या, माहितीये का? लुसूला पण घेणार आहे मी घरात आता. हा, माझा मोठ्या तर घरातच आहे. हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
काय झालं तुला? काय झालं?
काय नाही, ते वाट त्यांना जायला.
कुणाला जायचं तिकडं?
येत बाया गेल्यात ना इकडं.
खूप छान म्हणताय नावशे.
हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.